गुरुपौर्णिमा. मानवी जीवनामध्ये गुरुला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंच्या प्रती लीन होण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. या दिवशी प्रत्येक शिष्य आपल्या गुरुसेवेत मग्न असतो. या दिवशी गुरुतत्व 1000 पटीने कार्यरत असतात. गुरु शिष्य नाते हे असे एक नाते आहे की ज्याला मर्यादा नाही. अखंड साधनेत कार्यमग्न असणे, गुरूंनी दिलेले नामजप करणे, गुरूंचा महिमा गाणे, प्रसंगी प्राणाचीही पर्वा न करता गुरु कार्य करणे, असं अतूट नातं म्हणजे गुरु शिष्याचं नातं. आपल्या देशात गुरूंचे महत्त्व खूप आहे. गुरुला साक्षात देव मानणारी आपली संस्कृती आहे. म्हणूनच गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्याला देव दाखवता येत नाही, पण गुरूंच्या माध्यमातून आपण देवालाच अनुभवत असतो. देवाने गुरूंच्या माध्यमातून केलेली कृपा अनुभवत असतो. गुरूंची लीला शब्दात मांडणे अशक्य आहे. म्हणून तर आपण दरवर्षी गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविण देवपूजा पाहत नाही त्रैलोकी. गुरुला आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुच आपल्याला अज्ञानातून बाहेर काढतात व आनंदी जीवन कसे जगावे हे शिकवतात. तसेच प्रकाशाच्या म्हणजेच ज्ञानरूपी योग्य वाटेवर चालण्यास प्रवृत्त करतात. गुरु म्हणजे ज्ञानाचा अखंड झरा आहे. अंधकाराचा नाश करून प्रकाशाचा किरण देणारा गुरु असतो. एकदा का आपल्या आयुष्यात गुरु आले की त्यांची कृपा सतत आपल्यावर होत असते.
गुरूंनी सांगितलेली साधना सतत करणे हीच गुरूंविषयी खरी कृतज्ञता होय. गुरु आपल्यावर निरपेक्ष प्रेम करतात. त्यांना आपला शिष्य आपल्यापेक्षा मोठा झालेला पाहणे एवढेच अपेक्षित असते. त्यासाठी ते आपल्या शिष्यांना उत्तम असे ज्ञान देत असतात. जर उत्तम ज्ञान मिळवून उत्तम व्यक्ती म्हणून समाजात मान मिळवायचे असेल तर जीवनात गुरूंना पर्याय नाही. माणसाच्या जीवनातील पहिले गुरु म्हणजे त्यांचे आई-वडील. आई ही तर आपल्या जीवनातील प्रथम आद्य गुरु. आई इतकं श्रेष्ठ दैवत या जगात होणे नाही. मुलं जेव्हा लहान असते तेव्हा आई-वडीलच त्याच्यावर संस्कार करत असतात. त्याला छोट्या छोट्या गोष्टीतून जीवनात कसे वागायचे ते शिकवत असतात. आई-वडील हेच आपले प्रथम गुरु असतात. म्हणूनच त्यांचा नेहमीच आदर करायला हवा. दुसरे गुरु म्हणजे शिक्षक. मुलांवर योग्य संस्कार करण्याचे, बालमनावर पैलू पाडण्याचे काम शिक्षक करीत असतात. मुलांच्या जीवनाला खरा आकार शिक्षकच देत असतात. शिक्षकांनंतर महत्त्वाचे स्थान असते ते आध्यात्मिक गुरूंना. प्रत्येक व्यक्तीचे एक श्रद्धास्थान असते व त्यानुसारच ती व्यक्ती आपल्या आध्यात्मिक गुरूंची निवड करते. कोणालाही गुरु मानले तर त्यांच्याप्रती श्रद्धा, विश्वास, भक्ती असणे गरजेचे असते. पण एकदा एका ठिकाणी श्रद्धा ठेवली की ती कायम ठेवावी. जीवनात कोणतीही आध्यात्मिक शक्ती आपल्या पाठीशी असणे गरजेचे असते. ही शक्तीच आपले नेहमी मनोबल वाढवीत असते. म्हणूनच जीवनात गुरु असणे फारच गरजेचे आहे. जीवनात पावलोपावली अनेक व्यक्ती आपल्या आयुष्यात येत असतात, भेटत असतात. आपण त्यांच्याकडून काही ना काहीतरी शिकत असतो. त्यांच्यामुळे आपल्या ज्ञानात भर पडत असते. आपले शेजारी, मित्रमैत्रिणी, कार्यालयातील सहकारी तसेच आपले कनिष्ठ कर्मचारीसुद्धा आपणास काही ना काही गोष्टींचे ज्ञान देत असतात. तेही एक प्रकारे आपले गुरुच असतात. सूर्य, पृथ्वी, नदी, जल, वारा, अग्नी, झाडे, पाने, फुले, ढग, डोंगर, निसर्गातील प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवत असते. या सर्वांना आपण गुरुस्थानी मानून त्या प्रत्येक गोष्टींविषयी कृतज्ञता बाळगली पाहिजे. त्यांची परोपकाराची, त्यागाची वृत्ती आपण जोपासली पाहिजे. या सर्व गोष्टी जोपासण्यासाठी आपल्याला गुरूंची आवश्यकता असते.
अशा सर्व गुरूंचे स्मरण करून त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी आजचा दिवस आहे. अशा आपल्या सर्व ज्ञात अज्ञात गुरूंना माझा साष्टांग नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.